परिपाठाअंतर्गत आजचा अ, पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे मी. पुस्तकाचे नाव आहे मला देवीची मैत्रीण होता येईल. ह्याची ह्याची लेखिका आहे शिप्रा शहाणे. ह्याचे एकूण पृष्ठ आहे सोळा आणि ह्याची किंमत आहे ह्याची किंमत आहे तीस आणि प्रकाशन आहे संजय काकडे. हे हे पुस्तक मी जेव्हा पहिला पहिल्यांदाच वाचायला घेतला होता तेव्हा मला इतका भन्नाट वाटला की मी पूर्ण वाचेपर्यंत ह्याला बाजूला ठेवलाच नाही. ह्यातली पहिली कथा फारच छान आहे आणि ही कथा आहे मला देवीची मैत्रीण होता येईल. यामध्ये एक बाई गाडीतून उतरते, त्याला एक मुलगी दिसते, त्याच्याकडे चप्पल नव्हतं आणि तिने त्या मुलीला चप्पल घेऊन दिले. मला मला ही कथा वाचून आनंद वाटला की आणि मलाही वाटलं की आपणही असं व्हावं, आपणही दुसऱ्याची मदत करावी. आणि ह्यातली दुसरी कथाही तेवढीच छान आहे. दुसरी कथा आहे आजी आणि नातीच्या गप्पा. यामध्ये पूर्वीच्या काळाचे काही काही तंत्रांची नावं असे काही दिले आहे आणि ह्यामध्ये काही रंग म्हणजे आम त्या आजीने पाच पिढ्या पाहिल्या होत्या. एक एक तिच्या आजीची, आईची, ती त्याच्या मुलीची आणि त्याच्या नातीची, अशा तिने पाच पिढ्या पाहिल्या होत्या. आणि त्या पाच पिढ्यामध्ये सगळं वेगवेगळंच होतं. त्याची आजी घराचं काम करायची, त्याच्या आईने थोडे शिक्षण घेतलं, त्या आजीने भरपूर शिक्षण घेतलं, त्याच्या मुलीनेही त्याच्यापेक्षा जास्त शिक्षण घेतलं आणि त्याच्या नातीच्या काळामध्ये सगळे तंत्रेच आले आहेत. आणि यामधली तिसरी कथाही तेवढीच छान आहे. निरोगी जगण्याचं पुस्तक. ह्यामध्ये आपण दररोज सकाळी उठून व्यायाम केला पाहिजे, आळस केला नाही पाहिजे. आळस हा माणसाचा शत्रू शत्रू आहे असं म्हणतात आणि खरंच हा आळस माणसाचा शत्रू आहे. आणि ही कथाही तेवढीच छान आहे. या यामध्ये निरोग आपण निरोगी कसं राहू याविषयी माहिती दिली आहे. आणि चौथी कथाही चौथी कथा तर फारच भन्नाट आहे. दृष् दृष्टी दृष्टिकोन बदला, विचार बदलतील. यामध्ये एक मुलगा चोरी चोरी करतो आणि त्याचे गुरुजी त्याला पकडतात आणि त्यांनी त्या त्यांनी त्या मुलाला खूप छान समजून सांग सांगतात. मला या पुस्तकातून खूप सारं काही शिकायला भेटलं. निरोगी राहा निरोगी राहण्याचं म्हणजे निरोगी कसं राहायचं, आपण दुसऱ्याची मदत केली पाहिजे, असं वेगवेगळं काही शिकायला भेटलं आणि नवीन तंत्रांचे नावही ऐकायला भेटले. मित्रांना संदेश देईल की हा पुस्तक फारच छान आहे, फारच भन्नाट आहे. हा पुस्तक एकदा का होईना नक्की वाचा. मला यातले चित्रही फार आवडतील. धन्यवाद.